नमस्कार मित्रांनो, आज आलो आम्ही संभाजीनगरला आणि ज्या टायमाला मी संभाजीनगरला राहत होतो तर त्या टायमाचं माझं घर मी तुम्हाला दाखवतो.
मला नका आणू.
हे माझं घर होतं तुम्ही या घरात. आता ते सगळं पडलंय. हे झाड, हे हं. इथं आमची पाणी टाकी असायची. इथे मला मोटरसायकल लावावं लागायची. इथे हे इकडे आणखी ही आमची खोली. आता बऱ्याच दिवसामुळे झाड जोड नाही, काय नाही, त्याच्यामुळं
हॉल मामा.
हॉल अनिकेत म्हणतो हॉल या. हे आमचं संभाजीनगरमधलं घर. अशी याच्यात राहायचो. याच्यातून तरक्की जीवनात भरपूर मोठी झाली. आता कशाचीच कमी नाही मल्हार कृपेनं. हे आमचं घर जुनं. इकडं हे बाथरूम वगैरे सगळं अटॅच होतं. हे इथं आमचा पसारा असायचा. इथं टू व्हीलर लावायला जागा होती. आता बाहेर जरा पाणी साचलं इथं, पावसाळा दिवस आहे ना, त्याच्यामुळं. हा एरिया उमराचं झाड पहिल्यापासून लहान लहान होतं, आता मोठं झालं. पहा जुनं घर. <laughs> आता अनिकेत येऊन राहणार इथं.
इथं
हा, आता अनिकेत राहणार आहे. आता अनिकेत तो जीवनात किती तरक्की करतो. काय घरी विकतो घरी काय अनिकेत हा घरच विकायला लावतो काय माहित मला.
किचन कुठे इथं?
किचन, किचन इथं किचन होतं. हे काय बाई, इथं किचन होतं, म्हणजे टेबल होता छोटा, त्याच्यावर किचन. <laughs> इथं शोकेस लावलेलं असायचं. ही ही एक कविता होती फुकट खायला यायची. <laughs> आम्ही काही स्वयंपाक केला का टेस्ट ही मग गुलाबजामुन फुकट खायला यायची. ए. इथून अनिल दुधे कुठे गेला बघा. ही सगळी खंडोबाची कृपा. ही अजून पसरा काही पडेली जुना. हे जुनं माझं घर कसं वाटलं नक्की सांगा कमेंटमध्ये. कमेंटमध्ये दाखवा. आणि तसं मी जुनं नवं घर दाखवलं नाही, आता नवं घर एक दिवस दाखवन. म्हणजे बरेचसे लोकांनी बघितलं, पण आता तरी पण यूट्यूबला दाखवा नवीन घर.
त्यांनी नेलं का? त्यांनी नेलं?
आता एक मस्त जांभळाचं झाड आलं, एकच नंबर.
तिकडली वा.
आम्हाला झाडाची लई आवड होती तेव्हा पण आम्ही तिथे झाड एवढं एवढंच होतं समजा. आता हे जांभळं झाड आहे ना, तर एवढं एवढं जागी तिथं झाड लावायचो आम्ही. या इथं कुंड ठेवायला असायचे कोपऱ्यात झाडाचं लई हे होतं. इथं तुळस, हे मीटर.
जुन्या जमान्यातलं.
<laughs> कोणाला भाड्यानं घर पाहिजे असेल,
दरवाजा दाखवायचा ना तो घराचा दरवाजा.
नाही
दरवाजा आहे म्हणा हा घराचा.
यो कसं वाटतंय घर? इथं पण लय भारी शोकेश लागलं होता, म्हणजे सिस्टमॅटिक पसार लागला. इथं शोकेश, इथं किचन, छोटं टेबल, त्याच्यावर किचन होता, इकडं रॅक लावायला असायच्या, इथं समजा कॉट. म्हणून एवढ्या जागेत म्हणजे पूर्ण जर समजा पूर्ण जर आम्ही कधी इथं जेवायला जर बसलो तर आम्हाला समजा मी, माझे वडील, लहान मुलगा, आम्ही चौ सम चौघं तिघं जण या रूममध्ये राहायचो. आम्हाला जेवायला सुद्धा बसत नव्हतं, जागा पुरत नव्हती इथं. आता इथं अनिकेतला रूम घेऊन द्यायची. अनिकेतला पाहू आता अनिकेत किती सुधारतो इथं. तो अनिकेत सुधारू नका पाहू. लाव कुलूप जरा.
लावतोय मी, कुलूप लावतोय.
हा कुलूप नाही लावायचं, कुलूप लावून उघडून ठेव. तू इथं राहिली आता. चला बाय बाय. व्हिडिओ कसा आला कसा नाही सांगा कमेंटमध्ये. लाईक करा, शेअर करा. ओके, धन्यवाद.